हा, बोला.
सर, काय सांगाल, आज आपण जुहू बीचवर आहात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार.
हो. प्रामुख्याने आज महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र राज्याची स्थापना 15 ऑगस्ट 1947 देश स्वतंत्र झाल्यानंतर भाषावार प्रांतांची रचना झाली आपल्या इथे, म्हणजे राज्य छोटी छोटी आपले महाराष्ट्र राज्य, गुजरात राज्य अशी निर्माण झाली. आणि आपलं जे राज्य झालं संयुक्त महाराष्ट्राच्या माध्यमातून, मागतोय अजून बाकीचे देखील कर्नाटकच्या बॉर्डरला असेल ते. आज ते कलश घेऊन, म्हणजे त्यावेळेचे पंतप्रधान डिक्लेअर केल्यानंतर तो महाराष्ट्राचा कलश घेऊन आज आपले मुख्यमंत्री त्यावेळेला इथे आले होते. तो दिवस होता 1 मे 1960. आणि या 1960 पासून आतापर्यंत जवळजवळ 66 वर्ष आपल्या राज्याला झालेली आहे. या राज्यामध्ये आपला राज्य महाराष्ट्र राज्य आहे, हा समृद्ध राज्य आहे. यामध्ये आपल्या सर्व जाती धर्माची लोक, मुंबई म्हटल्यानंतर आपली संपूर्ण सर्वांचीच आहे. ती महाराष्ट्राची राजधानी देखील आहे, देशाची राजधानी देखील आहे, औद्योगिक राजधानी आहे. आणि अशा पद्धतीने सर्वच ठिकाणी महाराष्ट्र डे दिवस हा साजरा करतात. आज माझा विभाग हा जो आहे लोकसभेचा विभाग, यामध्ये आमचे विभाग प्रमुख पेवेकर यांनी आज हा कार्यक्रम घेतला होता. आणि त्या दिवशी महाराष्ट्र डे म्हटलं म्हणजे शिवाजी महाराज आमच्या आलेच की महाराष्ट्राचे दैवत कोण आहे तर शिवाजी महाराज. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना पुष्पहार घालणं, ध्वज तर लावले, त्यांचाच ध्वज आहे, भगवा ध्वज शिवाजी महाराजांचा, आपल्या मावळ्यांचा, वारकऱ्यांचा, सर्वांचा तो ध्वज आहे. आणि अशा पद्धतीने आज काय केलेला आहे, साजरा केलेला आहे. याचबरोबर कामगार दिन देखील आहे. आणि कामगार दिन असल्या कारणाने कामगारांना देखील छोटी भेटवस्तू देऊन हा दिवस चांगल्या तऱ्हेने साजरा करतोय. आणि माझ्या माध्यमातनं, आमच्या सर्व शिवसेनेच्या माध्यमातनं सर्वच लोकांना, महाराष्ट्रातील सर्व लोकांना, जनतेला, लहान थोर मोठ्या जे असतील त्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर ज्या पद्धतीने आता मुंबईची सेवा करतात स्वच्छता कर्मचारी असतील, मुंबई पोलीस असतील, त्या दोघांचा सत्कार करण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी अल्ताफजींनी केला, त्या कार्यक्रमात कसं?
चांगलंच त्याने सांगितलं का, स्तुत्य उपक्रम आहे हा. आल्यानंतर मी त्याला म्हटलं चांगलं काम केलं, पाठीवर झाप मारली त्याच्या मी पहिली, त्यामुळे स्तुत्य उपक्रम आहे.
नुकताच पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या संदर्भात काय?
येस. पेहेलगावमध्ये भ्याड हल्ला केला अतिरेक्याने. हे अतिरेकी कोणत्या जाती धर्माचे कुठलेच नाही आहेत, परंतु त्यांनी जो हल्ला केलाय तो पाकिस्तानच्या माध्यमातून तो हल्ला झालाय. त्यामुळे अतिरेक्यांचा बिमोड करणं, जे 26 लोक तुम्हाला माहिती आहे की भारतातलं नंदनवन जर म्हणाल, जसं स्वित्झर्लंड देशाचं जगाचं असेल, तर भारताचं देखील नंदनवन काश्मीर आहे. जम्मू काश्मीर हा एरिया हा आमचा आहे. त्यामुळे तिथे पर्यटनाला लोक जातात, पण काही अतिरेकी लोकांनी अशांत केलं होतं. परंतु आता ती अशांतपणा आमच्या सरकारने संपवला होता. परंतु आता पाकिस्तानच्या माध्यमातून अतिरेकी घुसून त्यांनी निष्पाप जीवांचं बळी घेतलाय आणि याचा बदला हिंदुस्थानने, भारताने, मी खासदार आहे त्यामुळे मी देखील घेतलाच पाहिजे. आणि त्या दृष्टीने माझं देखील ते लोकसभेमध्ये ज्या वेळेला भाषण होईल त्यावेळेला मी देखील करेन. पण आता देखील माझं मत आहे की घुसून मारलं पाहिजे, ठोकलं पाहिजे या लोकांना, ते कोणी असो. आणि त्याच पद्धतीने असे अतिरेकी राहत असतील, पाकिस्तानी राहत असतील, यांचा शोध घेतला पाहिजे. त्याच पद्धतीने असे परकीय बांगलादेशी देखील असेल, याचा देखील 36 राज्य माझ्या देशामध्ये आहेत, या 36 राज्याने देखील यांचा सर्वे केला. जसं इलेक्शनला आपण जातो डोअर टू डोअर या किंवा वोटिंगच्या साठी आपण त्यांचं नोंदणी करायला, असं वोटिंग करून अशी लोक शोधून या देशाचे नागरिक नाही त्यांना बाहेर घालून दिलं पाहिजे.
आता मी काय सांगणार, आज आपण जुहू बीचवर आहोत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना हार घालून महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस साजरा केला. स्वतः खासदार सुद्धा आले होते रवींद्र वायकर. काय सांगाल काय?
सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या प्रेक्षकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं तुम्हाला माहित आहे, 1960 या वर्षी महाराष्ट्र जातीवार प्रांताने, भाषेवार प्रांता विषयाने त्याला आझादी भेटली होती आणि असे जातीवार प्रांत म्हणून महाराष्ट्राला तिथे संधी भेटली. आणि नाशिक असो, असे किती सिटीज होते जिथे महाराष्ट्र मराठी बोलणारी लोक होती, ती सगळे एकत्रित येऊन आपण महाराष्ट्राचा निर्माण केला आणि त्याच्यासाठी बऱ्याच लोकांनी संघर्ष केलेला आहे. त्या सर्वांना, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी संघर्ष केला, त्या सर्वांना आमच्या शिवसेनेच्या वतीने आणि आमच्या वतीने सलाम आहे. आणि आज महाराष्ट्र 1 मे आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतोय आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बाळासाहेबांचा विचार घेऊन, जे महाराष्ट्राचा विचार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, त्या विचाराला घेऊन आपण पुढे चाललो आहोत. आणि मला खात्री आहे की देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आणि प्रगतीच्या मार्गावर जाईल. याच्यासाठी मी परत एकदा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या वासियांना शुभेच्छा देतो.
ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी मुंबईच्या स्वच्छता कामगारांचा, मुंबई पोलिसांचा सत्कार केला, तुम्ही आयोजित केलेल्या कार्यक्रमाला स्वतः रवींद्र वायकर यांनी सुद्धा कौतुकाची थाप दिली.
आज जसं तुम्हाला माहिती आहे, आंतरराष्ट्रीय कामगार दिन सुद्धा आहे आणि जेवढा महत्वाचा आपल्यासाठी महाराष्ट्र दिन आहे, तेवढाच महत्वाचा दिन आंतरराष्ट्रीय कामगार दिन सुद्धा आहे. कारण या दिवशी आपल्याला संधी भेटते की आपल्यासाठी जे काम करतात, कष्ट करतात, असे कष्टकरी कामगार यांचा सत्कार करायचा आपल्याला एक संधी आज इथे भेटली. आणि माननीय आमचे खासदार रवींद्र वायकर साहेबांनी उपस्थिती लावून आमचा सर्वांचा मनोबल वाढवला आणि आपल्या सर्व कामगारांचा, त्यांनी पोलीस बांधवांचा इथे सत्कार केला. त्याच्यासाठी मी वायकर साहेबांचा सुद्धा आभार व्यक्त करतो आणि ह्या आपल्या कामगारांचा सुद्धा आभार व्यक्त करतो की ते आमच्या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या सेवेसाठी तत्पर राहून आज कामगिरी बजावत आहेत.
कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या कशा प्रकारे शुभेच्छा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात?
परत एकदा मी आपल्या वतीने सर्व महाराष्ट्रवासियांना आणि महाराष्ट्रीयन लोकांना, इथे राहणाऱ्या लोकांना, इथे जन्माला आलेल्या लोकांना परत एकदा मी महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.